नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? बघा, हे आपलं चॅनल आहे World Of Janu And Papa आणि आपल्याला लागोपाठ दोन स्ट्राईक आले आहेत, तुम्ही बघू शकता. तर या स्ट्राईक कधी पण येतात. आता बघितलं असेल आपल्या कॅम्प्युटर स्क्रीनवरती आपल्याला दोन स्ट्राईक आले आहेत आणि या स्ट्राईक आपल्याला एक IPL म्हणून आली होती आणि आता एक बिग बॉसमधून आली आहे. तर आपण कसं त्यांचे थोडे कंटेंट वापरले होते, त्यांचा आवाज आणि त्यांचा म्युझिक, त्याच्याने आपल्याला स्ट्राईक आले आहे. पण ते रिमिक्स व्हिडिओ होते, तेव्हा ते दाखवत नव्हते की स्ट्राईक आहे म्हणून आणि काही दिवसांनी त्यांनी स्ट्राईक आपल्याला दिला आहे. तर शक्यतो मित्रांनो, व्हिडिओ काढताना तुम्ही तुमच्या आवाजात काढा, जेणेकरून तुमचा चॅनल डिलीट होणार नाही, स्ट्राईक येणार नाहीत. तर आमची चुकी झाली, आम्ही यांचे व्हिडिओ काढले. तर यापुढे आपण आपला चॅनल वाचवण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण अजून एक स्ट्राईक आली तर आपला चॅनल बंद होऊ शकतं. त्याच्यामुळे आता आपण यांचे म्युझिक वापरणं सोडून द्यायचे आहेत आजच्यापासून. बघा मित्रांनो, धन्यवाद. स्वतःची काळजी घ्या, स्वतःची चॅनलची काळजी घ्या. Thank you तुम्ही हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. आणि शक्यतो कुणाचे म्युझिक, कुणाची व्हिडिओ वापरू नका, कोलॅबसुद्धा करू नका व्हिडिओवरती, कारण मला एक कोलॅबवरती एक स्ट्राईक आला आहे आणि एक बिग बॉस सीझन 5मधला एक स्ट्राईक आला आहे. अगं बाई, काय हा प्रकार आहे. तर तुम्हीसुद्धा यूट्यूबवर असाल तर यांचे व्हिडिओ वापरू नका, आपलं चॅनल वाचवण्याचा प्रयत्न करा. Thank you, धन्यवाद तुम्ही हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. Thank you.